प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. राष्ट्रीय बंजारा क्रांती दलाची धुळ्यात बैठकीचे आयोजन. राष्ट्रीय बंजारा क्रांती दल व अखिल भारतीय बंजारा सेना वतीने धुळे शहरातील मुंबई आग्रा हायवे जवळील अजय लॉन्स येथे दिनांक एक जुलै रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय बंजारा क्रांती दलाचे अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बंजारा सेना बंजारा क्रांती दलाने बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी बंजारा क्रांती दलाचे अध्यक्ष श्रावण चव्हाण म्हणाले की आम्ही गेल्या सत्तावीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी सोबत आहोत व भविष्यातही भारतीय जनता पार्टी सोबत राहणार आहोत. परंतु विधान परिषदेवर बंजारा समाजाला एक जागांची मागणी आम्ही केली होती, परंतु भारतीय जनता पार्टी विधान परिषदेवर कोणत्याही प्रकारे बंजारा समाजाला न्याय देऊ शकले नाही. येत्या काळात राष्ट्रपती शिफारस असलेले बारा आमदारांपैकी तरी एक जागा भारतीय जनता पार्टीने बंजारा समाजाला द्यावी, अन्यथा आम्ही समाज बांधव भविष्यात विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत राहायचे की नाही याचा विचार करू, असे मत बंजारा क्रांती दलाचे अध्यक्ष श्रावण चव्हाण यांनी प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केले. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी गेल्या सत्तावीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, उद्याही भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील. भारतीय जनता पार्टीने समजा काही वेगळा कॅटरा ठरला ठरवलेला असेल तर या ठिकाणी न्याय देण्यामध्ये कुठंतरी थोडंफार झुकतं माप दुसरीकडे दिला गेला असेल, परंतु आमचे आमचं मत होतं की एक बंजारा समाजाचा त्या ठिकाणी आमदार आहे, तर ते भरत म्हणजे दुसऱ्या जागा घेत असताना पुन्हा एक बंजाराला द्यावं असं आमचं मत होतं, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी बंजारा समाजाचा विचार केला गेलेला नाही आहे. परंतु केवळ एवढ्याशा गोष्टीसाठी मी भारतीय जनता पार्टी सोडू शकत नाही. मात्र आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांनी ज्या प्रकारे रासप, त्याच्यानंतर आर पी I, Athawale गट, रयत क्रांती या ज्या संघटना सोबत घेतल्या आहे, त्याच प्रकारे अखिल भारतीय बंजारा क्रांती दल या संघटनेला सहयोगी संघटन म्हणून सोबत घ्यावे एवढी आमची भारतीय जनता पार्टीला विनंती राहील. विधान परिषदेच्या याद्या जाहीर झाल्या आहेत आणि माझा कार्यक्रम नुकताच या ठिकाणी पार पडला आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊ आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्याकडे पुन्हा आम्ही एकदा आमची मागणी रेटून लावू आणि समजा विधान परिषदेवर नाही घेतलं तर राज्यपाल नियुक्तीमध्ये त्या ठिकाणी बारा जागा आहेत, तिथं आमचा विचार केला जावा, अशा पद्धतीने निश्चितपणाने याचा पुढचा प्रवास आमचा राहील. धन्यवाद.
जर समजा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.